नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 3% बाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला, आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोन वेळेस महागाई भत्त्यामध्ये वाढ केली जाते. यामध्ये माही जानेवारी व जुलै महिन्यामध्ये ऑल इंडिया ग्राहक निर्देशकानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ केली जाते. केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून ऑल इंडिया ग्राहक निर्देशक जारी करण्यात येतो. जानेवारी ते जून महिन्याच्या निर्देशकाच्या आधारे जुलै महिन्यातील डीए वाढ निश्चित केली जाते. तर जुलै ते डिसेंबर या महिन्याच्या निर्देशकानुसार जानेवारीमध्ये वार्षिक डीए निश्चित केला जाते. केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाकडून सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ करण्यासंदर्भात प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जातो. यामध्ये आणखी 3 टक्क्याची वाढ निश्चित करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता वाढ संदर्भात वित्त मंत्रालयाकडून तयार करण्यात आलेला प्रस्ताव कॅबिनेट मंजुरीकरता पाठवण्यात आल्याची माहिती सूत्राकडून समजली आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर सरकारी कर्मचारी डीए मध्ये वाढ होईल. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर राज्य सरकारी कर्मचारी डीए बाबत तात्काळ निर्णय घेतला जाईल, कारण विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही लागू शकेल. यामुळे केंद्र सरकारने डीए वाढ लागू करण्याबाबत निर्णय घेतल्यास राज्य सरकारकडून देखील तात्काळ डीए वाढीचा निर्णय घेतला जाईल. सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 3% वाढ झाल्यानंतर घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ होणे निश्चित आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना पगारात मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. याबाबत अधिकृत निर्णय लवकर होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी 3% महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. धन्यवाद.